आणि तुमचं एक स्टेटमेंट फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होतंय की I Love You दादा. तर हे संपूर्ण प्रकरण काय झालं होतं आणि तुम्ही कशा पद्धतीने त्या गोष्टीला उजाळा देण्याचा प्रयत्न पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये दादाची ओळख म्हणजे कामाचा वादा, दादाचा वादा आणि काम. ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये जे पोकळ निर्माण झाले, तर येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांकडून ते कसं भरून काढण्यात येईल आणि दादांच्या कोणत्या विचारांना घेऊन तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये समोर येणार? दादांनी जे काम केलेलं आहे, दादाच्या कामाची पोचपावती काल संपूर्ण जग आणि संपूर्ण महाराष्ट्र पाहिलेला आहे. ज्या पद्धतीने नागरिकांची गर्दी आणि रस्त्यावरती ते प्रेम, म्हणजे कुठेही पैसे देऊन आणलेली गर्दी नव्हती. तर तुम्हाला जर बोललं गेलं की दादाच्या सहवासामध्ये तुम्ही राहून दादाची अशी कोणती गोष्ट तुम्ही शिकली जे की तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरणार? मैं ताजुद्दीन पठाण और आप देख रहे हो आवाज तुमचा साथ आमची. आपल्यासोबत आज जुळलेले आहेत अतनूर नगरीचे सरपंच चंद्रशेखर अशोकराव घाणे पाटील आणि कुठे ना कुठे हे दादांचे सगळ्यात निष्ठावंत कार्यकर्ता आहेत आणि त्यांचे खूप सगळे असे जे रील्स आहेत ज्याच्यामध्ये त्यांनी दादांना I Love You दादा असे बोललेले आहेत, ते बाईट खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेली आहे. तर दादांच्या आज अतनूर नगरीमध्ये त्यांना श्रद्धांजली देण्यात आली आहे. तर आपण आज बोलणार आहोत अशोक चंद्रशेखर पाटील यांना. तर ज्या पद्धतीने काळांचा जो घात झालेला आहे आणि पवार कुटुंबीय आणि दादांच्या कार्यकर्त्यावर ज्या काळाचा घात झाला आहे आणि जशा पद्धतीने दादांनी सोडून जे कार्यकर्त्यांना गेलेले आहेत, तर त्यांना घेऊन तुमची काय टिप्पणी आहे आणि दादांचे असे कोणते तुमचे दादासोबत घातलेले क्षण असतील ज्याला तुम्ही उजाळा देण्याचा प्रयत्न करा?
सर्वप्रथम भावपूर्ण श्रद्धांजली देत असताना सुद्धा मन भरून येत आहे सर्वांचंच. महाराष्ट्र आज पोरका झालाय, प्रत्येक कार्यकर्ता पोरका झालाय. महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे म्हणजे कुटुंब म्हणून होतं, पूर्ण कुटुंब पोरकं झालेलं आहे. दादासोबत आमचे खूप जुने संबंध आहेत. जेव्हा मला मतदानाचा अधिकार सुद्धा नव्हता तेव्हा मी पवार साहेब, मोठे साहेब आणि दादांचा खूप मोठा फॅन, म्हणजे कॉलेज जीवनापासून त्यांचे विचार आवडायचे. त्यांनी जे शाहू छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांचा विचार घेऊन सर्वसामान्यापर्यंत जाण्याचा प्रयत्न दादा करायचे. आणि दादा कधीच आयुष्यामध्ये जात पात धर्म कधीच मांडलेला नाही. दादा एक शब्दाचा पक्का माणूस आणि त्यांनी सर्वात महत्वाचं म्हणजे विकासाला जास्त महत्व द्यायचे. जेव्हा आमची भेट व्हायची तेव्हा दादा किंवा चंद्रशेखर म्हणायचे किंवा जळकोटमधला गोरा पाटील आला म्हणून नाव घेऊन बोलायचे. आणि विशेष म्हणजे दादा प्रत्येक कार्यकर्त्यावर जे खूप प्रेम केलेलं आहे. आणि आम्हाला असं आज सुद्धा असं वाटतं की दादा आमच्यापासून सोडून गेले ते आमचा विश्वास आत्ता सुद्धा बसणं बसत नाही. आणि विशेष म्हणजे मन कशामध्येच लागायला तयार नाही, कारण खूप मोठा आघात आहे. कारण ज्या महाराष्ट्राची घडी छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावर बसलेली आहे, ती घडी पूर्णपणे सर्वसामान्याच्या कुटुंबापर्यंत नेण्याचं काम दादांनी केले. आणि दादाचा शब्द म्हणजे पक्का शब्द. आणि दादा कामाला महत्व देत होते आणि विकासाला सर्वात जास्त महत्व कोणाला द्यायचे दादा, तर विकासाला. आणि माझा प्रत्येक कार्यकर्ता हा विकासाकडे लक्ष दिलं पाहिजे असे दादांचे विचार.
आणि दादानी खरंच दादा कार्यकर्त्यांना खूप जपले दादा. सर्वसामान्य कार्यकर्त्याला मोठं करणारं नेतृत्व म्हणजे दादा. आज दादा जे कार्यकर्त्याच्या पाठीवर मी आहे चल रे म्हणण्यासाठी जो हात लागतो पाठीवर पडण्यासाठी, तो आज आमच्यापासून खूप दूर गेलेला आहे. आम्हाला आजही असं वाटतं की दादा कुठेतरी बाहेरच्या टूरवर गेले.
कालच्या प्रकरणामध्ये एक गोष्ट अशी पण पाहण्यावेळी मिळाली आणि तुमचं एक स्टेटमेंट फार मोठ्या प्रमाणात व्हायरल होतंय की I Love You दादा. तर हे संपूर्ण प्रकरण काय झालं होतं आणि तुम्ही कशा पद्धतीने त्या गोष्टीला उजळायला प्रयत्न केला?
माझी आणि दादाची भेट झालेली होती आणि दादाचा मूड असा एकदम फ्रेश होता आणि मी दादाला I Love You दादा म्हणालो. मग दादा मला म्हटले, अरे मला I Love you म्हणण्यापेक्षा मी तर तुझ्या कामावर खुश आहे, तू I Love you तुझ्या बायकोला म्हण, ती तुझ्यासाठी आयुष्यभर खुश राहील. हा मॅसेज मी माझ्या पत्नीला पाठवला. मग पत्नीनं मला परत मेसेज केला की सेम टू you. परत तिचा एक मेसेज आला माझ्या पत्नीचा की आज सूर्य कुणी कुणी उगवलाय. हा मेसेज मी दादांना दाखवला. दादांना मेसेज पाठवला होता. दादा ते वाचले. वाचल्यानंतर दादा खूप मोठ्या जोरामध्ये हसले. म्हणजे त्यांचा स्वभाव कसा होता माहित होता. जोऱ्यामध्ये हसल्यानंतर दादांनी माझ्या गालावर हात, मग प्रेमाने गालावर हात फिरवले आणि ते आज हात आमच्यामध्ये नाही. ते पाठीवर जे थाप पडायला पाहिजे होती, थाप पडणारे हात आमच्या पाठीमागून आज हिरावले गेले. याचं दुःख प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनामध्ये, प्रत्येक कुटुंबाच्या घरा मनामध्ये. आणि दादा राजकारण करत असताना कधीच द्वेषभावनेने राजकारण कधी केलं नाही. दादाचं मन एकदम श्रीमंत मनाचा माणूस दादा होता. आज खरंच त्या माणसाची उणीव खूप खूप जाणवणार. महाराष्ट्र आता कमीत अनेक महाराष्ट्रामध्ये अनेक नेते भेटतील पण दादा भेटणार नाही. दादाचं एक स्वप्न होतं की महाराष्ट्राचं मुख्यमंत्री, पण प्रत्येक कार्यकर्त्याचं स्वप्न होतं की दादाला मुख्यमंत्री झालेलं पाहायचं होतं. पण आज आमच्या मनामध्ये सदैव त्या वेदना असतील की दादाला आम्ही मुख्यमंत्री झालेलं पाहू शकणार, कारण हे स्वप्न स्वप्नच राहून गेलेलं आहे. दादा सोडून गेलेत. हे पवार कुटुंब म्हणजे महाराष्ट्रासाठी एक सर्वांना घेऊन चालणारं पवार कुटुंब. आणि विशेष म्हणजे दादा मोठ्या साहेबांवर खूप खूप प्रेम करायचे आणि सर्वात महत्वाचं म्हणजे दादा आईला देव मानायचे. जेव्हा आम्ही दादाच्या पाया पडायला जायचो, दादा पाठीवर हात मारायचे, अरे आमच्या पाया पडण्यापेक्षा तुम्ही तुमच्या आईवडिलाच्या पाया पडा, आईवडिलाकडे लक्ष द्या, गावातील वडीलधाऱ्या माणसांचे कामं करा, लोकांच्या कामाला जा, नुसतं विकास करून चालणार नाही. ज्या ठिकाणी अडचण येईल त्या ठिकाणी कार्यकर्ता माझा गेला पाहिजे. आता एक विशेष म्हणजे जेव्हा आपल्या तेरू नदीला पूर आलेला होता तर दादा स्वतःच्या पीएओच्या फोनहून मला फोन आला, चंद्रशेखर तिथली पूर पूर परिस्थिती कशी आहे, म्हणजे सर्वसामान्य कार्यकर्त्याला फोन करून विचारपूस करणारा आमचा नेता होता. आणि तोच नंतर आपल्या भागाचा विकास असेल संजय बनसोडे साहेबांच्या माध्यमातून भाऊनी ते करून घेतला. आपल्या तुम्हाला तर माहितच आहे आपल्या तेरू नदीला पाण्याचा किती त्रास होता. आज त्या बॅरेजेसमुळे शेतकरी सुखावलेला आहे. हे आमदार संजय भाऊ बनसोडेच्या माध्य संजय भाऊ बनसोडे साहेब यांच्या माध्यमातून दादांनी पूर्ण करून घेतलेलं. इतके काम आहेत. आता उदगीरचा जो विकास झालेला आहे संजय भाऊच्या माध्यमातून, हे दादांनी करून ते दादाला दादा खूप सपोर्ट करायचे संजय भाऊला. संजय कसं चाललंय रे म्हणून असं मिश्किलने बोलायचे. आता खूप आठवणी आहेत त्यांच्या, ते सांगणं.
कुठं ना कुठं हे सुद्धा पाहायला भेटतं की तुम्ही त्यांच्या आठवणीला उजाळा देताना तुमचं ऊर भरून आलेलं आहे. तर हे संपूर्ण ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये दादाची ओळख म्हणजे कामाचा वादा, दादाचा वादा आणि काम, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये राजकारणामध्ये जे पोकळ निर्माण झाले, तर येणाऱ्या काळामध्ये कार्यकर्त्यांकडून ते कसं भरून काढण्यात येईल आणि दादांच्या कोणत्या विचारांना घेऊन तुम्ही येणाऱ्या निवडणुकीमध्ये सामोरे जाणार?
आता दादाच्या जी पोकळी जी निर्माण झालेली आहे ती पोकळी भरून काढण्यासाठी आम्ही सर्व कार्यकर्ते निष्ठेनं त्यांच्या पक्षाच्या पाठीमागे आम्ही राहू. आणि जसं आम्ही पूर्वी जोमानं काम करत होतो तसं जोमाने काम करू. आता सध्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका चालू आहेत. आम्ही प्रत्येक उमेदवाराला विजयी करून दादा दादांना भावपूर्ण श्रद्धांजली देणार, जास्तीत जास्त मतदान घेऊन दादांना भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही दादांना देऊ. आणि विशेष म्हणजे तुम्ही जे प्रश्न मला विचारलात की आता जनतेसमोर कोणते कामं घेऊन जाणार, दादांनी तुम्हाला तर माहिती आहे आपल्या गावामध्ये किती चिखल होता, नाल्याची व्यवस्था कशी होती. एका पा-, पाच वर्षामध्ये दादांनी इतका निधी दिला आपल्या गावामध्ये, झालं पुलाचा असेल, दवाखान्याचा असेल, आरोग्याचा असेल आणि पाण्याची जलसुविधा जे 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 आहे ते सुद्धा दादांनी काम, ते कामं जे दादांनी सांगितले संजय भाऊच्या माध्यमातून जे विकास कामं झालेले आहेत ते विकास कामं घेऊन आम्ही जनतेच्या समोर जाणार आहोत. आणि त्यांना प्रत्येकाच्या घरी जाऊन आम्ही सांगणार आहोत की दादा कसे होते. आणि एक एक मतदान म्हणजे दादाला भावपूर्ण श्रद्धांजली म्हणूनच आम्ही मतदान घेणार.
कुठं ना कुठं शेवटच्या वेळेपर्यंत पण दादांना जे भावपूर्ण श्रद्धांजली झाली आणि कुठं ना कुठं स्वर्गवास झालेले आहेत, त्यांची शेवटची ओळख हे त्यांची ओळख फक्त त्यांच्या घड्याळावरती झालेली आहे, त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी?
कारण दादा टायमिंगचा, वेळेचं महत्व देणारे दादा सकाळी पहाटे पाचला उठायचे आणि सहाला कामाला लागायचे. आणि वेळेला महत्व देणारा एकमेव नेता म्हणजे अजित दादा. कारण त्यांना असं वेळ वेळ वाया गेले त्यांना कधीच जमायचं नाही. आणि टायमिंगला तर आपल्या जेव्हा तिरुनदीच्या बॅरेजेसला आली होती, कार्यकर्ते झोपीमध्ये होते, दादा उद्घाटन करण्यासाठी बॅरेजेस उभा होता. म्हणजे इतकं वेळेला महत्व देणारा माणूस, एक दुर्दैव की वेळेला महत्व देणारा माणूस आज आपल्याला सोडून गेलेला आहे. आणि जे दादा सकाळी उठून काम करायचे त्या दादाच्या अंत्यविधीसाठी आम्हाला सकाळी त्या ठिकाणी जावं लागलं. ते खूप खूप वाईट आहे. वाईट म्हणण्यापेक्षा दादा सोडून गेलेत, दादा आम्हाला पोरकं करून गेलेत, ते भावना व्यक्त करणं खरंच कठीण आहे, म्हणजे हे होणार नाही. आणि मी काल पत्रकार महोदय मित्र सुद्धा तिथं भेटले, अक्षरशः जसं तुम्ही आज तुमच्या मनामध्ये सुद्धा भावना हे होत आहे, तसेच पत्रकार त्या ठिकाणी सुद्धा अक्षरशः पत्रकार रडत असताना मी पाहिलं. कारण पत्रकाराशी असलेली त्यांची नाळ, पत्रकारांना मिश्किल भावनेने बोलायचं. जसं तुम्ही आता म्हणलात, जेव्हा मी तुम्ही जेव्हा कॅबिनला भेटायला गेला होता, दादा आम्हाला दूर कधी करत नाही, तुम्ही पत्रकारांना सुद्धा एखादी कुठं घरातल्या माणसासारखं त्यांनी वागणूक दिली. आणि प्रत्येक कार्यकर्त्याला सुद्धा हा माझा कार्यकर्ता आहे, त्यांच्या आवाजामध्ये एक दम होता, काम करण्यामध्ये त्यांचे रुबाब होता. आम्ही जेव्हा जेव्हा आम्ही बाहेर कुठं अडचणीत असलो, अरे हा दादाचा कार्यकर्ता आहे म्हटल्यानंतर आम्हाला तिथं जे अडचणीत आहेत त्या अडचणी आमच्या दूर व्हायच्या. आणि दादाचे एकच संस्कार होते की अडीअडचणीमध्ये आपण तुम्ही जिथं जाऊन थांबायला पाहिजे. मग माझा कार्यकर्ता कोणतीही अडचण असू द्या, माझा कार्यकर्ता तिथं असला पाहिजे. हे संस्कार घेऊन आम्ही दादाच्या हे संस्कार आमचे दादा दादाचे संस्कार आमच्यावर पडले, त्या संस्कारानुसार आम्ही समाजामध्ये वागण्याचा प्रयत्न करू. आणि दादाचा जो पक्ष आहे असाच ठामपणे निष्ठेने त्यांच्या दादाच्या पाठीमागे.
अं, कुठं ना कुठं बोललं जातं की मरावे तरी कीर्तिरूपी उरावे. दादांनी जे काम केलेलं आहे, दादाच्या कामाची पोचपावती काल संपूर्ण जग आणि संपूर्ण महाराष्ट्र पाहिलेला आहे. ज्या पद्धतीने नागरिकांची गर्दी आणि रस्त्यावरती ते प्रेम, म्हणजे कुठेही पैसे देऊन आलेली गर्दी नव्हती, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी?
कारण दादा होताच दादा तसा हो, प्रत्येकाला जीव लावणारे दादा होते आमचे. कारण कधीच त्यांनी असं कुणाला दुखवलं नाही. हा, काम होत असेल तर शंभर टक्के काम होणारच म्हणून सांगणारे दादा होते. आणि समजा माझी कोणती अडचण असेल तर मी जर दादाकडे काम घेऊन गेलो असेल तर दादा असं नकार कधी दिले नाही. आणि ते स्वतः फॉलोअप घेण्याला महत्व द्यायचे दादा, कारण फॉलोअप घेणारा कार्यकर्ता दादाला खूप आवडायचा. आणि ही गर्दी जी जमली होती ही दादाची कमाई होती. दादानी जे सर्वसामान्य माणसाला जे जीव लावलाय ते ती गर्दी होती. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सांगू तुम्हाला, शेतकरी खरंच पोरका झाला. जे शेतकरी शेतकरी असेल किंवा मध्यमवर्गीयाचे, माझ्यासारख्या मध्यमवर्गीयातले जे कुटुंबातील जे तरुण वर्ग होता, तर तरुण वर्गाला दादा स्टँड करण्याचं काम केलं होतं. म्हणून सर्वात जास्त तरुण वर्ग बारामतीमध्ये काल दिसला होता. अख्खा महाराष्ट्र काल रडलेला मी माझ्या डोळ्यानं पाहिलोय काल. अक्षरशः महिला सुद्धा होऊन का देवदेव रडत होत्या, कारण त्यांचा जो हे होता घरचा माणूस, दादा त्यांना दररोज फोन करून विचारायचे की आईची तब्येत कशी आहे, शेताकडे लक्ष, दादा दादा मंत्री असले तर शेताकडे लक्ष द्यायचे. आणि दादा सदैव मग दादाचा एक विचार होता, माझा शेतकरी वाचला पाहिजे, जोपर्यंत माझा शेतकरी जिवंत आहे तोपर्यंत माझा महाराष्ट्र जिवंत राहणार आहे. आणि सर्वात जास्त प्रेम कोणावर होतं दादाचं, तर शेतकऱ्यावर आणि महाराष्ट्रावर. सदैव महाराष्ट्राचा विचार करणारा नेता आमचा अजितदादा.
अं, कुठे ना कुठं काँग्रेसचे वरिष्ठ अं, नेते अं, नाना पटोले यांनी काही दिवसापूर्वी एक स्टेटमेंट दिलेलं होतं की येणाऱ्या काळामध्ये एकनाथ शिंदे आणि अं, उपमुख्यमंत्री अजित दादा यांचा गेम बीजेपी करणार, तर त्याला घेऊन तुमची काय टिप्पणी राहणार?
त्याबद्दल पूर्ण काही माहित नाही मला, कारण मी खूप छोटा कार्यकर्ता आहे. त्याबद्दल बोलणं म्हणजे मला परिपूर्ण माहितीच नाही. माहिती नसल्यानंतर काहीतरी बोलणं हे योग्य दिसणार नाही. मी फक्त दादाचा कार्यकर्ता आहे, दादासाठी जीवाचं रान करणारा कार्यकर्ता आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत दादाच्या पक्षासाठीच काम करणारा मी कार्यकर्ता.
अं, तर तुम्हाला जर बोललं गेलं की दादाच्या सहवासामध्ये तुम्ही राहून दादाची अशी कोणती गोष्ट तुम्ही शिकले जे की तुम्ही तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरणार?
आज दादा नाही आहेत. दादाची एक गोष्ट मी शिकणार आहे, लवकर उठणे, काम करणे आणि अडीअडचणीच्या काळामध्ये आपल्या आपला माणूस राहो कोणी राहो, आपल्या गावातला राहो, आपल्या शेजारचा राहो, कोणी राहो, जेव्हा तो माणूस अडचणीत आहे समजल्यानंतर आपण तिथे जाऊन थांबायचं आणि त्याला सहकार्य करायचं, हे दादाकडून मी खूप शिकलो. आणि वागत असताना माणसाचं काम कसं होईल याकडे लक्ष द्यायचं. आणि दादाचं एक आणखीन एक महत्वाचं काम, आपल्या माणसाला आपणच मोठं करायचं, हे दादाचं तत्व होतं. त्या तत्वावर वाग चालण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Thank you. आणि हे आपल्यासोबत जोडले होते अतनूर नगरीचे सरपंच चंद्रशेखर अशोकराव घाणे पाटील. आणि कुठे ना कुठे दादाचे खूप निष्ठावान कार्यकर्ता असे त्यांची ओळख आहे आणि त्यांची काही खूप स्टेटमेंट सुद्धा व्हायरल झाली की I Love You दादा घेऊन. तर अं, हे आपल्यासोबत जोडले होते. संपूर्ण दादांच्या आठवणीला उजाळा देताना त्यांचा स्वतःचा हृदय सुद्धा भरून आलेला आहे. आणि असंच पाहत राहा आवाज तुमचा, साथ आमची. Thank you so much.